मुंगी डान्स कवितेचे प्रभावीपणे सादरीकरण. अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्था पुणे शाखा छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने बिडकीन येथील सुजन शैक्षणिक प्रतिष्ठानच्या सहकार्याने आयोजित बिडकीन तालुका पैठण येथे मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनात झालेल्या निमंत्रितांच्या कवी संमेलनात प्रसिद्ध बालसाहित्यिक अयुब पठाण लोहगावकर यांनी मुंगी डान्स ही विनोदी बालकविता विद्यार्थी व विद्यार्थिनी व साहित्य रसिकांसमोर प्रभावीपणे सादर करून सर्वांना भरपूर हसविले. मुंगी डान्स कवितेने कवी संमेलनात विनोदी वातावरण तयार होऊन कार्यक्रमात रंगत आणली आणि साहित्य रसिकांनी या कवितेचा मनसोक्त असा आनंद लुटला. नाचताना मुंगी जोराने आपटली, उठताना तिची लुंगीच निसटली, तशीच मुंगी पळत सुटली, हसत हसत सारी मंडळी उठली. या कवी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून वैजापूर येथील प्रसिद्ध बालसाहित्यिक धोंडीरामसिंह राजपूत हे होते. तर या कवी संमेलनात एकूण दहा बालकवीने सहभाग नोंदविला होता. शेवटी शिक्षक संदीप भदाने यांनी सूत्रसंचालन करून साहित्य रसिकांचे आभार देखील मानले. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.